मित्रांनो, एका आईने आपल्या 3 निष्पाप लेकरांना स्वतःच्या हाताने ठार मारलं आणि त्यानंतर स्वतःही गळफास लावून आत्महत्या केली. ऐकून अंगावर शहारे येतील अशी ही घटना उत्तर प्रदेशातील बागपत जिल्ह्यात घडली आहे. गृहकलेश, मानसिक तणाव आणि जीवनातील नैराश्य किती भयंकर रूप घेऊ शकतं याचं हे थरारक उदाहरण आहे. ठिकाण बागपत, टिकरी गाव. कुटुंब: आई तेजकुमारी 29 वर्ष, वडील विकास कुमार 30 वर्ष, दिल्लीमध्ये बस ड्रायव्हर. 3 लहान मुली 7 वर्ष, 2 वर्ष आणि 5 महिन्यांची. घरामध्ये काही दिवसांपासून वाद सुरू होता. आईला वाटत होतं की मुलांच्या चांगल्या शिक्षणासाठी व भविष्यासाठी कुटुंबाने शहरात जावं, पण वडील विकास यांना गाव सोडवायचं नव्हतं. घटनेचा दिवस. त्या दिवशी विकास दिल्लीहून घरी आला. नवरा बायकोमध्ये शहरात जाण्याच्या विषयावर जोरदार वाद झाला. वादानंतर आई तेजकुमारी आपल्या तिन्ही मुलींना घेऊन खोलीत गेली. खोलीतून बाहेर कुणी आलं नाही. दरवाजा आतून बंद केला. रात्री 9 वाजता विकासने दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण तो उघडत नव्हता. शेजाऱ्यांना बोलवण्यात आलं. खिडकीतून एका मुलाला आत पाठवलं तेव्हा दिसलं तिन्ही लहान मुलींचे मृतदेह बेडवर, गळ्यावर दुपट्ट्याचे व्रण आणि आई तेजकुमारी पंख्याला लटकलेली. तपास आणि प्राथमिक निष्कर्ष. पोलिसांनी तात्काळ पंचनामा केला. शवविच्छेदनासाठी सर्व मृतदेह रुग्णालयात पाठवले गेले. कुणालाही सुसाईड नोट मिळाला नाही. प्राथमिक तपासात स्पष्ट झालं की हे सर्व गृहकलह आणि मानसिक नैराश्य यामुळे झालं. वडील विकासावर संशय नाही, कारण तो घराबाहेर होता. पण पत्नी पती यांच्यातील शहरात राहायचं की गावात या वादाने इतक्या मोठ्या दुर्घटनेचं रूप घेतलं. समाजासाठी धडा. एका छोट्याशा वादाला जीवघेणं रूप आलं. 3 निष्पाप जीव गमावले गेले. एक आई मानसिक तणावातून इतक्या टोकाला गेली की स्वतःचं आयुष्य संपवलं आणि एका वडिलांवर आयुष्यभराचं दुःख कोसळलं. ही घटना आपल्याला शिकवते की गृहकलह कधीही मनात साठवू नये. पती पत्नीमध्ये संवाद असायलाच हवा. गरज असेल तर कुटुंबातील मोठ्यांना, नातेवाईकांना किंवा समुपदेशकांना बोलवायला हवं. आत्महत्या हा कधीही पर्याय नाही.
मित्रांनो, या घटनेने समाजाचे डोळे उघडले पाहिजेत. आपल्यापैकी कुणीही अशा मानसिक तणावात असेल तर शांतपणे चर्चा करा, आधार घ्या. आपली मुलं निष्पाप आहेत. त्यांचं आयुष्य संपवणं म्हणजे स्वतःवरच नव्हे तर समाजावरचंही मोठं पाप आहे. तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण एक छोटीशी जागरूकता कुणाचं तरी आयुष्य वाचवू शकते. धन्यवाद.